चल, आज आपण एक घंटा वाजवायचा मजेशीर खेळ खेळूया. मी एकदा घंटा वाजवते. आता तू दोनदा वाजव. एक, दोन. आता तीनदा वाजवून दाखव बघू. एक, दोन, तीन. आता परत वाजवून तू म्हण बघू. एक, दोन, तीन. वा, खूप मजेदार आवाज येतो आई. आता दोनदा हळू वाजव बघू. एक, दोन. आता तीनदा मोठ्याने वाजव बघू. एक, दोन, तीन. हा खेळ तुझी मोजणी कौशल्य आणि ऐकण्याची क्षमता सुधारेल.